पोळी फुलका म्हणजे जेवणातला मुख्य पदार्थ. एकूण एक फुलका बघा अगदी चेंडूसारखा फुगलाय आणि अगदी नवशिके सुद्धा रेसिपी बघून छान फुलके बनवतील. तुपाशिवायही छान सुळसुळीत झालेत बघा हे फुलके, अगदी भगतचंद ताराचंदचे असतात ना तसे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं संगीताच्या मुदपाकखान्यामध्ये. फुलके बनवण्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. ज्या कपाने मी पीठ घेतलं आहे त्याच कपाने 1 कप कोमट पाणी घेणार आहे. आता या पिठामध्ये अगदी एक छोटा चमचा तेल घालते आणि मिक्स करून घेते. तेल नाही घातलं तरीही चालेल. आता मी कोमट पाणी घेऊन हे पीठ भिजवून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ भिजवायचंय. सगळं पाणी एकदम नाही टाकायचं. पाणी कोमट घेतल्याने फुलके छान मऊ होतात. तसं सगळं पाणी लागेल मला, तुम्ही हवं तर थोडं पाणी कमी वापरू शकता, पण कणिक चांगली मऊ झाली की अगदी तेलातुपाशिवायही फुलके बराच वेळ मऊ राहतात. आता कपातलं उरलेलं पाणीही मी घालून घेते आणि मळून घेते. पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पण तुम्ही जर नवशिके असाल आणि पहिल्यांदाच फुलके बनवत असाल तर थोडं पाणी कमी घाला, पण फार घट्ट पीठ भिजवू नका. हाताला चिपकलेलं पीठ असं काढून घ्यायचं. मी हाताला थोडंसं पीठ लावून घेते आणि हे एक्स्ट्राचं पीठ जे हाताला आहे ते काढून घेते. पीठ लावल्याने हाताचं पीठ लगेच सुटं होतं. आता मी हातावर थोडं तेल घेते आणि या पिठाला पुन्हा एकदा तेल लावून मळून घेते. तुम्ही बघू शकताय पिठाचा चांगला मऊ गोळा झालाय. पिठाला असा थोडा तेलाचा हात लावून अर्धा तासासाठी हे पीठ झाकून ठेवते. अर्धा तासाने बघा पीठ अगदी मऊ आणि चमकदार झालं आहे. आता फुलके बघा कसे टम्म फुगतील. थोडं पिठाला पुन्हा एकदा मळून घेते आणि आता लिंबा एवढे छोटे छोटे गोळे बनवून घेते. चपातीपेक्षा फुलके लहान असतात, त्यामुळे फुलक्यांसाठी जे गोळे बनवणार आहोत ते गोळेही आपल्याला लहानच बनवायचे आहेत. 2 कप पिठामध्ये असे 12-13 गोळे तयार होतात. आता माझे सगळे 13 गोळे बनवून तयार झालेत. आता फुलके बनवून घेऊया. त्याकरता मी पोळपाट घेतलाय. तुम्ही हवं तर डायरेक्ट बोर्डवरही लाटून घेऊ शकता. एका डब्यामध्ये मी कायमच पोळी किंवा फुलक्याचं लावायचं पीठ वेगळं ठेवते. आता या पिठामध्ये हा गोळा चांगला घोळवून घ्यायचा आणि हलक्या हाताने फुलके लाटून घ्यायचे. फुलका थोडा मोठा लाटून झाल्यावर लागत असेल तर तुम्ही पुन्हा थोडं पीठ लावू शकता.
हा एक फुलका लाटून झालाय, तो मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते. मी असे 5-6 फुलके लाटून घेते, म्हणजे फुलके शेकतानाही एका पाठोपाठ एक असे तुम्हाला दाखवता येतील आणि फुलके असे लाटून ठेवले तरी एकमेकांना चिपकत नाही. एकीकडे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. फुलके बनवताना शक्यतो नॉनस्टिकचा हँडलवाला तवा घ्यायचा, म्हणजे फुलके अजिबात तव्याला चिपकत नाहीत आणि मग ते टमटमीत फुलतात. एका परडीवर मी असं स्वच्छ टॉवेलची घडी ठेवून घेते. तवा वाफ येईपर्यंत चांगला तापलाय. आता गॅसची फ्लेम कमी करून मी त्यावर हा फुलका घातलाय. काही सेकंदातच फुलक्याला हलके बुडबुडे आले की तो उलटून घ्यायचा आणि लगेच पुन्हा गॅसची फ्लेम मोठी करायची. तुम्ही बघू शकताय फुलक्याला अजिबात भाजल्याचे डाग पडलेले नाहीयेत. दुसऱ्या बाजूने आधीच्या बाजूपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो. दुसऱ्या बाजूनेही असे बुडबुडे आले की थोडं चेक करून घ्यायचं. फुलक्याला इव्हन चटके आलेत की मग फुलक्याला काढून लगेच गॅसच्या फ्लेमवरती ठेवायचा. लगेच फुलला बघा हा फुलका. हाताने अलगद हा फुलका तव्यावर सरकवून घ्यायचा. मला अजिबात चिमटा किंवा उलथणं लागत नाहीये. आणि आता या कापडावर हा फुलका काढून दुसऱ्या एका टॉवेलने हा फुलका झाकून ठेवायचा, म्हणजे तो चिवट होत नाही. दुसरा फुलका टाकतानाही मी गॅसची फ्लेम कमी केली आहे. अगदी आधीसारखाच हा फुलका उलटवल्यानंतर मग गॅसची फ्लेम परत वाढवायची. दुसऱ्याही बाजूने फुलका भाजून झालाय. आता हा फुलका काढून पुन्हा गॅसच्या फ्लेमवरती फुलवून घ्यायचा. एकूण एक फुलके असे चेंडूसारखे फुलतायत. मी आता सगळे फुलके बनवून घेते. फुलके भाजताना नेहमी लक्षात ठेवायचं, फुलका तव्यावर टाकताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे तव्याचं तापमान थोडं कमी राहतं. फुलका उलटून झाला की मग पुन्हा गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची. सगळे फुलके आपले बनून तयार झालेत. फुलके असे फुलले की मनही छान फुलून येतं. या फुलक्यांना अजून तेल तूप काहीही लावलेलं नाहीये. अगदी रँडमली मी कुठलाही फुलका तुम्हाला काढून दाखवते. तेल आणि तुपाशिवाय सुद्धा हे फुलके बघा किती सुळसुळीत झालेत. फुलके गरम गरम खाताना तेल तूप नाही लावलं तरी चालतं, पण डब्यासाठी किंवा उशिरा खायचं असेल तर मात्र थोडं तूप किंवा तेल लावून घ्या, म्हणजे फुलके उशिरा खाताना सुके लागत नाहीत. मी आता अगदी 2-3 फुलक्यांना तूप लावून दाखवते. फुलके छान पातळ आणि मऊ मऊ झालेत. हे फुलके खाताना तुम्हाला भगतचंद ताराचंदचे फुलके आठवतील. खूप खात्रीने सांगते, असे परफेक्ट सॉफ्ट फुलके तुम्हाला खायला मिळाले ना तर 2 फुलके तुम्ही एक्स्ट्राच खाल.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आपल्या मुद्पपाक खाना बाय संगीता या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल बटनही दाबून घ्या, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला त्वरित मिळतील. धन्यवाद.